नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला जो पोलीस आयुक्तालय म्हणजेच अमरावती शहरचा चालक पोलीस शिपाई भरतीचा 4/10/2021 साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर याचा या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पार्ट 1 पाहिला, ज्यामध्ये आपण सुरुवातीचे असे पहिले त्याचे 25 प्रश्न पाहिलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण इथे पार्ट 2 पाहणार आहोत. तर यामध्ये आपण त्याचे पुढचे असे महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत, जे की आत्ताची जी पोलीस भरती निघालेली आहे त्यामध्ये तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व जे कोणी मित्र तुमची पोलीस भरती तयारी करतायत त्यांना देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूया आजच्या या आपल्या पार्ट 2 मधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक 26 काय दिलेला आहे इथे, PUCCचा अर्थ काय? तर आता हा ड्रायव्हरशी संबंधित प्रश्न आहे. म्हणजे आता तुम्ही लायसन्स वगैरे काढता त्याप्रमाणे गाडी घेतली की PUCC देखील एक असतं, PUC. तर हा त्या PUCCचा अर्थ काय असतो? PUC तर पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट म्हणतो त्याला आपण. काय म्हणतो? पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट. म्हणजे गाडी घेतली का तुम्हाला ते मिळत असतं, म्हणजे PUC pollution under control certificate असतं. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 27. 8.8 सेंटीमीटर लांबीची एक तार वाकवून तिच्यापासून एक वर्तुळ तयार केले तर त्या वर्तुळाचा परिघ किती? तर आता इथे साधं सिंपल आहे. आता एक तार आहे ही 8.8 सेंटीमीटरची लांबी आहे, तर त्याचा जर आपण वर्तुळ तयार केला, म्हणजे ही तार जी आहे तर ती जर अशी वाकून म्हणजे ह्याचा जर असा जर वर्तुळ तयार केला तर आपल्याला काय करायचं, त्या वर्तुळाचा परिघ किती आपल्याला शोधायचा आहे. तर आता परिघ काय असणार आहे, जेवढी तारेची लांबी आहे तेवढाच परिघ होणार आहे ना, म्हणजे त्यात काय फरक पडणार आहे का? तर इथे बाकी काही म्हणजे डायरेक्ट साधं सिंपल इथे गणित दिलेलं आहे. तर वर्तुळाचा फरक पण म्हणजे परिघ जो आहे तर तो तेवढाच असणार आहे, म्हणजे जेवढी तारेची लांबी आहे तेवढाच तो वर्तुळाचा परिघ असेल. म्हणजेच ऑप्शन बी मध्ये दिलेला आहे किती, 8.8 सेंटीमीटरच काय असणार आहे तर त्या वर्तुळाचा परिघ असणार आहे. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 28 काय दिलेला आहे इथे, चिन्ह ओळखा. तर आता ड्रायव्हरशी संबंधित पेपर असल्यामुळे तुम्हाला असे प्रश्न विचारले जातात. तर आता आपल्याला इथे चिन्ह ओळखायचं आहे. तर हे कशात चिन्ह दिसते तुम्हाला, तर पेट्रोल पंप एखादा जर जवळ असेल तर या प्रकारचं चिन्ह तुम्हाला दाखवलं जातं. म्हणजे पेट्रोलचं हे पेट्रोल पंपाचं चिन्ह आहे, तुम्ही पाहू शकता. तर ऑप्शन बी मध्ये दिलेलं आहे, तर हे पेट्रोल पंपाचं चिन्ह आहे, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 29 काय दिलं इथे? वाहनामध्ये हे ठेवू नये. तर आता वाहनामध्ये काय ठेवायचं नसतं? तर प्रथमोपचार पेटी तर ही ठेवली तरी चालते. त्याप्रमाणे टूल किट ठेवलं तरी, कारण गाडी कधीही काय होऊ शकते, त्यामुळे टूल किट पाहिजे आणि औषधी पाहिजेत, हे आपण गाडीमध्ये ठेवू शकतो. पण ज्वलनशील जे पदार्थ आहेत जसे की पेट्रोल, डिझेल हे असे जे पदार्थ आहेत तर ते ज्वलनशील पदार्थ आपण त्या वाहनामध्ये ठेवू शकत नाही, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 30, खालीलपैकी गटात न बसणारे पद ओळखा. तर आता इथे काय काय दिलेलं आहे? पंकज, सरोज, राजीव आणि भास्कर. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर कमळच्या समानार्थी काय असतं? पंकज असतं, सरोज असतं आणि राजीव. म्हणजे हे तिघांचे अर्थ काय? कमळचे हे समानार्थी शब्द आहेत. तर भास्कर जे आहे तर ते सूर्याचा समानार्थी शब्द आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे भास्कर, कारण ते गटामध्ये बसत नाही, म्हणून ऑप्शन डी आपलं ॲन्सर असेल भास्कर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 31, माल वाहतूक दिवा काय दर्शवतो? सॉरी, लाल दिलेला आहे, लाल वाहतूक दिवा म्हणजे वाहतूक जेव्हा आपली चालू असते तर लाल दिवा जो आहे तर तो काय दर्शवतो? आता लाल दिवा काय दर्शवतो? तर ब्रेक मारल्यावर तुम्हाला माहिती आहे गाडी थांबते, म्हणजे वाहन थांबा, हे जे आहे तर ते लाल दिवा दर्शवतो. म्हणजे आता इथे कशावरचा विचारला आहे हा? तर आता सिग्नलवरचा लाल दिवा विचारला आहे. आता लाल दिवा लागला की आपण गाड्या थांबवतो, नंतर हिरवा लागला, ग्रीन सिग्नल दिला की आपण गाड्या म्हणजे पुढे नेतो. म्हणजे लाल दिवा म्हणजे दिवाचा अर्थ काय असतो विचारलेला आहे, तर वाहने थांबवण्यासाठी लाल दिवा असतो, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 32, पुढील प्रश्न आकृती आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते ओळखा. तर आता इथे तुम्हाला ही आरशातील प्रतिमा दिलेली आहे, तर ह्याच्या आता 4 ऑप्शन दिलेले आहेत. तर आता इथे खाली तुम्ही पाहू शकता हे 4 ऑप्शन आहेत. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर काय दिसतंय? तर आता हे जर आरशातली डायग्राम असेल तर त्याची डायग्राम कशी येणार आहे तर इथे तुम्ही पाहू शकता. तर याप्रमाणे ती डायग्राम यायला पाहिजे आरशामधील. तर याप्रमाणे डायग्राम तुम्हाला कशामध्ये दिसते आहे? तर ऑप्शन एमध्ये दिसत आहे, म्हणजे त्याची जी आरशातील प्रतिमा आहे ती ऑप्शन एमध्ये दिलेलं आहे, तेच आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 33, महाराष्ट्रातील कोणता प्रदेश तलावांचा प्रदेश म्हणून ओळखला जातो? तर ऑप्शन आहेत कोकण, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा की पूर्व विदर्भ. तर आता जास्त तलाव जे आहेत तर ते भंडारा गोंदिया या जिल्ह्यामध्ये आहेत, तर ते जे आहे तर ते विदर्भाचा भाग आहेत, म्हणजे आपल्या पूर्व महाराष्ट्रात येतात, म्हणून पूर्व विदर्भ जो आहे तर तो तलावांचा प्रदेश म्हणून ओळखला जातो, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 34, जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? तर जिल्हा न्यायाधीश विचारलेला आहे, तर कोण करतात त्यांची नेमणूक विचारला आहे. तर ती नेमणूक जी आहे तर ती राज्यपालामार्फत केली जाते जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक. पण उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात तर त्याची जी नेमणूक असते तर ते राष्ट्रपती करतात, पण जिल्हा न्यायाधीशाची ते राज्यपाल करतात. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 35. तर काय दिले यामध्ये? 5 मीटर लांब व 3 मीटर रुंद असलेल्या खोलीला फरशी बसवायची आहे, त्यासाठी 25 सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाकृती किती फरशा लागतील? तर आता इथे मीटरमध्ये दिले ते आपल्याला काय करावं लागेल, हे लांबी आणि रुंदी मीटरमध्ये दिलेली आहे एका खोलीची, तर ते आपल्याला सेंटीमीटरमध्ये करून घ्यावी लागेल. आणि जेवढी सेंटीमीटरमध्ये करणार त्याला काय करावं लागेल, ह्या फरशीच्या क्षेत्रफळाने आपल्याला त्याला भागावं लागेल, म्हणजे किती फरशा बसवाव्या लागतील ते आपल्याला समजेल. तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय दिलेलं आहे, 5 मीटर लांब व 3 मीटर रुंद अशी खोली आहे. तर ही खोली तुम्हाला इथे दिसते आहे. तर या खोलीची 5 मीटर लांबी आहे आणि 3 मीटर रुंदी आहे. तर आता क्षेत्रफळ बरोबर काय असतं, लांबी गुणिले रुंदी. तर ही जी आपल्याला सेंटीमीटरमध्ये पाहिजे, तर आता 1 मीटर बरोबर काय असतं, 100 सेंटीमीटर. मग 5 मीटर बरोबर 500 सेंटीमीटर आणि 3 मीटर बरोबर 300 सेंटीमीटर. म्हणजे हे आपण सेंटीमीटरमध्ये क्षेत्रफळ काढलं, म्हणजे 500 गुणिले 300 म्हणजे किती येतं, तर 1,50,000 सेंटीमीटर वर्ग. हे काय आलं त्या म्हणजे खोलीचं क्षेत्रफळ आलं सेंटीमीटर वर्गमध्ये. त्याप्रमाणे आता आपल्याला फरशीचे क्षेत्रफळ काढावं लागेल. तर फरशीची साईज काय दिली आहे, 25 सेंटीमीटरची, 25 बाय 25 सेंटीमीटरची ती फरशी आहे, म्हणजे स्क्वेअर आकारची फरशी आहे. मग क्षेत्रफळ काय असतं, बाजूचा वर्ग, म्हणजे 25 गुणिले 25 काय आहे, तर 625 सेंटीमीटर वर्ग हे काय आलं, तर त्या फरशीचं क्षेत्रफळ आलं. मग आता आपल्याला काय काढायचं आहे, एकूण लागणाऱ्या फरशा काढायचे. तर त्यासाठी काय फॉर्म्युला असतो, तर खोलीचे क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ. तर खोलीचे क्षेत्रफळ आपण आत्ताच काढले 1,50,000 आणि फरशीचे क्षेत्रफळ 625 मीटर स्क्वेअर. तर यांचा जर भागाकार केला तर 25 पाचा म्हणजे 25 एके 25 दोन्ही 50, 25 पाचा 125, म्हणजे 25 आलं, 25 सक्क 150 म्हणजे हे आणि 3 शून्य वरच्या म्हणजे किती आलं हे 6000. 6000 भागिले 25, परत इथे 25 एके 25, 25 दोन्ही 50, उरले 10, वरून घेतले 0, 25 चौक 100 आणि वरचं 0, म्हणजे काय येतं 240. तर 240 जे आहे तर त्या एवढ्या आपल्याला काय लागणार आहेत, तर फरशा लागणार आहेत त्या 25 बाय 25 सेंटीमीटरच्या त्या हॉलमध्ये बसवण्यासाठी. म्हणजे आपला आन्सर काय असणार आहे, तर ते ऑप्शन एमध्ये तुम्हाला दिसत आहे. तर एकूण 240 जे आहे तर त्या चौरसाकृती फरशा लागतील. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 36.
10 ते 99 पर्यंतच्या संख्यांमध्ये 9 हा अंक किती वेळेस येतो? तर 10 ते 99 आपल्याला विचारलेला आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता 10 ते 99मध्ये. तर 10 ते 99मध्ये म्हटलं तर 19मध्ये एक येतो, 29मध्ये येतो, 39, 49, 59, 69, 79, 89 आणि 90. पण आता 91 ते 99 पर्यंत सगळे अंक येणार, कारण त्यामध्ये 9 येतं. 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99. म्हणजे एकूण किती वेळेस येतं? तर हे जर मोजलं तर किती, एकूण 19 वेळेस येतं. पण 1 ते 99 म्हणलं असतं तर किती वेळेस आला असता? तर ह्यात फक्त एक ॲड झाला असता, म्हणजे 20 वेळा आला असता. पण इथे 10 ते 99 म्हणले म्हणून किती, एकूण 19 वेळा जो आहे तर तो 9 हा अंक येतो 10 ते 99 या संख्येदरम्यान. म्हणजे हे तुम्ही पाहू शकता इथे 99मध्ये फक्त 2 वेळेस येतो, बाकी सगळ्या ठिकाणी एक एक वेळेस येतो. म्हणजे टोटल जर मोजलं तुम्ही, हे जर काउंट केलं तर ते 19 येतं. तर ते ऑप्शन एमध्ये दिलेला आहे 19 वेळेस हा 9 हा अंक येईल 10 ते 99 पर्यंत संख्यांमध्ये. पुढील प्रश्न, पुढीलपैकी गटात न बसणारी आकृती ओळखा. तर आता इथे ए, बी, सी आणि डी या चार आकृत्या तुम्हाला दिलेल्या आहेत. तर आता ह्या चार आकृत्यांपैकी आपल्याला गटात न बसणारी आकृती शोधायची आहे. तर आता इथे पहिल्या आकृतीमध्ये पाहिलं तर ह्या मधल्या बाणाची दिशा लेफ्ट साईडला आहे आणि ही क्लॉकवाईज दिसते, इकडे एक बाण आहे असा आणि इकडे असा उलटा बाण आहे. त्याप्रमाणे इथे जर पाहिलं तर ह्याची ह्या साईडला आणि हा हे देखील बरोबर आहे आणि हा खालच्या साईडला, म्हणजे हे क्लॉकवाईज फिरत आहे. आता इथे जर तुम्ही पाहिलं सीमध्ये काय दिसते तुम्हाला, अँटी क्लॉकवाईज दिसत आहे. म्हणजे हा बाणाचं टोक आणि हे कसं पाहिजे तर ते सॉरी बरोबर आहे, हे एकाच दिशेने टोक आहे आणि हे त्याच्या विरुद्ध दिशेने आहे. त्याप्रमाणे आता इथे जर तुम्ही पाहिलं तर आता इथे पण बाणाचं टोक एका साईडला दिसते, इकडे पण दिसते. पण हे काय पाहिजे होतं, मधला जो बाण आहे तर तो इथे खाली पाहिजे होता. म्हणजे बाकी तीन आकृत्याप्रमाणे तुम्ही जर कंपेअर केलं तर ऑप्शन डी मधली जी आकृती आहे तर ती थोडी वेगळी आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. गटात न बसणारी आकृती कोणती असेल तर ती ऑप्शन डी मधली असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 38, भारताचे गृहमंत्री कोण आहेत? तर हा पेपर 2021चा होता. तर त्यावेळेस भारताचे गृहमंत्री कोण होते? तर अमित शहा. सध्या देखील अमित शहा जे आहेत तर ते भारताचे गृहमंत्री आहेत आणि राजनाथ सिंग हे संरक्षण मंत्री आहेत आणि नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 39, सन 2021मध्ये पार पडलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत यजमानपद टिंबटिंब या देशाने भूषवले. म्हणजे होस्ट कोण होतं त्या, म्हणजे खेळा, म्हणजे कोणत्या देशामध्ये त्या स्पर्धा पार पडल्या होत्या? तर कोठे?
टोकियो जपान या ठिकाणी त्या स्पर्धा पार पडल्या होत्या. म्हणजे जपान या देशाने ते ऑलिम्पिक स्पर्धेतील यजमानपद भूषवले होते. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर यामध्ये भारताला एकूण 7 पदके भेटली होती, 1, 2, 4, म्हणजे हे गोल्ड 1, 2 रौप्य आणि 4 सिल्वर, मी एकूण असे 7 पदके मिळाली होती. आणि एकमेव गोल्ड जे आहे तर ते भालाफेकमध्ये कोणाला मिळालेलं होतं ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 40, रुग्णवाहिकेचा सायरन ऐकू येताच तुम्ही आता काय कराल? म्हणजे ॲम्ब्युलन्सचा जर तुम्हाला आवाज ऐकू आला आणि तुम्ही जर गाडी चालवत असाल तर त्यावेळेस तुम्ही काय केलं पाहिजे? तर काय केलं पाहिजे, आपण वाहन रस्त्याच्या डावीकडे घेऊन रुग्णवाहिकेस काय केलं पाहिजे, मार्ग जायला म्हणजे तिला जाण्यासाठी जागा दिली पाहिजे तुम्ही, कारण ती इमर्जन्सी असते रुग्णवाहिकेमध्ये. त्यामुळे वाहन रस्त्याच्या डावीकडे तुम्ही घेऊन रुग्णवाहिकेस मार्ग दिला पाहिजे. म्हणून काय आन्सर असणार आहे, ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 41. तसे मित्रांनो तुम्हाला जर याची PDF answer सहित जर हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनल आहे, तर त्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला ही PDF फ्रीमध्ये भेटून जाईल. तर ते टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथे तुम्ही जॉईन करून याची फ्रीमध्ये PDF मिळवू शकता. पुढील प्रश्न काय आहे, तालिबान या संघटनेने खालीलपैकी कोणत्या देशाची सत्ता संपादन केलेली आहे? म्हणजे त्या देशाचे ताबा घेतलेला आहे सत्तेवर. तर कोणता देश आहे तुम्हाला माहितीच आहे, तर कोणता आहे तर तो अफगाणिस्तान. तर अफगाणिस्तान या देशामध्ये तालिबानची जी संघटना आहे तर त्यांनी या देशाची सत्ता संपादन केलेली आहे अफगाणिस्तान देशाची. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 42. तर आता ड्रायव्हरचा प्रश्न असल्यामुळे असे प्रश्न तुम्हाला म्हणजे यामध्ये दिसणारच आहे. तर आता हे चिन्ह ओळखायचं आहे. तर आता रस्त्याकडाला तुम्ही पाहिलं असेल या प्रकारचे असे चिन्ह दिसतात. तर आता इथे जे चिन्ह दिले तर त्याचा आपल्याला अर्थ ओळखायचा आहे. तर याचा अर्थ काय आहे, तर मर्यादा समाप्त. म्हणजे आता पुढे जर तुम्ही आता चालला असाल किंवा पुढे काय असतो रस्ता म्हणजे ते संपलेला असतो, म्हणजे त्यावेळेस असं चिन्ह दिले जातो. म्हणजे काय, पुढे मर्यादा समाप्त आहे, म्हणजे तिथपर्यंतच रस्ता आहे असं सांगितलं जातं. मग ह्या चिन्हाचा अर्थ होतो मर्यादा समाप्त पुढे जाण्याची. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे ह्या चिन्हाचा अर्थ. तर इथे तुम्ही पाहू शकता मर्यादा समाप्त दिलेला आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 43. वैध ड्रायव्हिंग लायसन्स नसताना आपण वाहन चालवत असताना अपघात झाल्यास विमा कंपनी काय करते? म्हणजे आता आपल्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नाही तरी पण आपण काय करतोय, गाडी चालवतोय आणि चालवता चालवता काय झाला, अपघात झाला, तर विमा कंपनी गाडीची भरपाई देते का असं विचारलेलं आहे. तर काय करते, तर ती नुकसान भरपाई देत नाही, कारण ती तुमची चूक आहे, तुम्ही लायसन्स नसताना ती गाडी चालवता. तर असं अगोदर त्यांनी ठरवूनच घेतलेलं असतं. म्हणजे नुकसान भरपाई काय असते, विमा कंपनी देत नसते. म्हणजे ड्रायव्हिंग जर म्हणजे लायसन्स नसताना जर तुम्ही गाडी चालवत असाल तर. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपला ॲन्सर असणार आहे, नुकसान भरपाई ती देत नसते.
पुढील प्रश्न, अमरावती येथे कुणाच्या नेतृत्वात मिठाचा सत्याग्रह झाला होता? तर आता वेगवेगळ्या ठिकाणी मिठाचे सत्याग्रह झाले होते, तसा अमरावतीमध्ये देखील झाला होता. पण अमरावतीमध्ये जो मिठाचा सत्याग्रह झाला तर त्याचे नेतृत्व कोणी केले होते? वीर वामनराव जोशी. कोणी? वीर वामनराव जोशी जे आहेत तर त्यांनी अमरावती येथे त्यांच्या नेतृत्वात मिठाचा सत्याग्रह झाला होता. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 45, ध्वनी तरंगाचे प्रसारण टिंबटिंब म्हणून होत नाही. म्हणजे कशामधून ध्वनी जाऊ शकत नाही? तर आता स्थायूमधून ध्वनी जातो, द्रव्यामार्फत जातो, वायूमार्फत जातो. पण निर्वात पोकळी जी असते म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? सक्शन. तर त्या निर्वात पोकळीमध्ये जो आहे तर तो निर्वात जागेमध्ये ध्वनी वाहू शकत नाही. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. आणि ध्वनीचा सर्वात वेग जो असतो तर तो कशामध्ये? स्थायूमध्ये सर्वात जास्त त्याचा वेग असतो. मग पण इथे काय विचारले? प्रसरण कशात होत नाही तर ते निर्वात पोकळीत होत नाही, म्हणून ऑप्शन डी आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 46, पुढे दिलेल्या पदांच्या गटाशी जुळणारे पद निवडा. जहाज, मोटार व रेल्वे. तर आता इथे या गटाशी जुळणारे पद आपल्याला निवडायचं आहे. तर आता जहाज, मोटार आणि रेल्वे, तर याशी संबंधित काय असतं? तर ड्रायव्हर असतो. काय असतो? ड्रायव्हर असतो. म्हणजे तिघांना ड्रायव्हर चालवतो. पण आता इथे जहाज एक प्रकारचं वाहन दिले, मोटार एक प्रकारचं वाहन दिले आणि रेल्वे एक प्रकारचं वाहन दिलेलं आहे. मग या प्रकारे आपल्याला काय गटात त्यांच्याशी काय जुळणार एक वाहनच घ्यायचं आहे. तर खाली पाय चाक हे काय सर्वांनाच असतात, सॉरी पाय म्हणजे पाय चाक ड्रायव्हर हे काय झाले म्हणजे ते एक वेगळे झाले यांच्यापासून. पण सायकल जे आहे तर त्यांच्या गटात मोडते, म्हणजे सायकल, मोटरसायकल, कारण इथे गाड्यांचे नाव म्हणजे जहाज दिले, मोटर दिले, रेल्वे, पुढे विमान दिलं असतं तरी आलं असतं किंवा सायकल दिले आता पर्यायामध्ये. म्हणजे सायकल जे आहे तर त्या गटाशी जुळणारे पद असणार आहे. म्हणून आपला आन्सर काय असेल तर गटाशी जुळणारे ओळखायचं होतं, म्हणून आन्सर असणार आहे सायकल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 47, खाली दिलेल्या पदांच्या गटाशी जुळणारे पद निवडा. तर इथे देखील आपल्याला गटाशी जुळणारे पद निवडायचं आहे. तर गट काय दिलेला आहे? वावर, शेत, शिवार. तर त्याला आपण अजून काय म्हणतो? तर मळा म्हणतो. काय म्हणतो? मळा म्हणतो, वावर म्हणतो, शेत म्हणतो किंवा रान म्हणतो. अजून जरी शब्द विचारला तर वावर, शेत, शिवार म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? मळा म्हणतो. म्हणून ऑप्शन ए आपलं आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 48, भारताची आर्थिक राजधानी कोणती आहे? म्हणजे जी की आपल्या महाराष्ट्राची देखील राजधानी आहे मुंबई, तीच आपल्या भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. आणि आपल्या भारताची राजधानी कोणती आहे? नवी दिल्ली. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 49, 24व्या सर्व विभाजकांची बेरीज किती? तर आता 24चे विभाजक कोणकोणते आहेत? तर आता हे जे आहे तर एवढे 24चे विभाजक आहेत, म्हणजे 1ने भाग जातो त्याला, 2ने जातो, 3ने जातो, 4ने, 4 सक्क 24, 6ने जातो, 6 चौक 24, त्याप्रमाणे 8ने जातो, 8 त्रिक 24, परत 12ने जातो, 12 2 24 आणि स्वतः 24 1. या सर्वांची जर तुम्ही बेरीज केली, 2 आणि 1 3 आणि 3 6 आणि 4 10, 10 आणि 10 20, 20 आणि 8 28 आणि 12 40 आणि 40 आणि हे 20 किती झाले तर एकूण, तर यांची जर बेरीज तुम्ही केली सर्वांची तर ते 24 आणि ही 34 आणि सॉरी 36 आणि 24 म्हणजे किती येतं तर एकूण 60 येतं. तर 60 कशामध्ये दिलेलं आहे? ऑप्शन सीमध्ये दिलेलं आहे. म्हणजे 24च्या सर्व विभाजकांची बेरीज विचारलेली आहे तर ती किती येते तर एकूण 60 येते, ऑप्शन सी. पुढील प्रश्न, तर आजचा हा आपला जो पोलीस भरतीचा पेपर चालू आहे तर त्यामधील हा या पार्ट 1मध्ये शेवटचा प्रश्न आहे. तर ही जी संख्या दिली आहे तुम्हाला इथे, तर ही संख्या आपल्याला अक्षरात लिहायची आहे. तर आता इथे 0 किती आहेत? एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष आणि दशलक्ष. म्हणजे काय आहे तर ही 99 लाख ही संख्या आहे, म्हणजे अक्षरात लिहायची होती म्हणून ऑप्शन बी मध्येच दिलेलं आहे 99 लाख, म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, आपला जो अमरावतीचा पोलीस चालकचा जो पेपर चालू आहे 2021 साली झालेला, तर त्याचा आज आपण इथे पार्ट 2 पाहिला, ज्यामध्ये आपण महत्त्वाचे असे त्याचे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.